परभणीमध्ये दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार, आरोपींना फाशी देण्याची मागणीसाठी संतप्त नागरिकांचा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा. परभणीमध्ये भंगार वेचणाऱ्या एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना चोवीस फेब्रुवारी रोजी घडली होती. या घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी संतप्त नागरिकांनी गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. मागण्यांचे निवेदन अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना देण्यात आले. दहा वर्षीय मुलगी भंगार वेचण्यासाठी सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी इतर दोन मुलींसोबत दुपारी तीन वाजेच्या सुमारास हडकोलगत असलेल्या कॅनॉल परिसरामध्ये गेल्या होत्या. सायंकाळी दुचाकीवर आलेल्या दोन तरुणांनी दहा वर्षीय अल्पवयीन मुलीस मारहाण करून जबरदस्तीने एका पडक्या घरात नेऊन अत्याचार केला. सदर घटना माणुसकीला काळीमा फासणारी असल्याने सर्व स्तरातून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी संतप्त नागरिकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला. घटनेतील दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, पीडित मुलगी व तिच्या कुटुंबियांना सुरक्षा द्यावी, या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शहरातील व्यापारी संकुल, खाजगी शिकवणी वर्ग इतर ठिकाणी पोलिसांची गस्त सुरू करावी आदी मागण्यांचे निवेदन अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांना देण्यात आले आहे. दिलेल्या निवेदनावर माजी मनपा सदस्य सचिन देशमुख, के के भारसाखळे, पप्पू वाघमारे, अविनाश मोरे, विश्वनाथ गवारे, नागेश खंदारे, चंदुराम बोराडे, कमलबाई, अनुसयाबाई जोगदंड, शिवाजी शेळके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
आज दोन दिवसापूर्वी परभणीमध्ये दहा वर्षाच्या एका गरीब घरच्या कचरा वेचणाऱ्या मुलीवर अतिप्रसंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न दोन नराधमांनी केलेला आहे आणि कुटुंबाची साथ देण्यासाठी आज एस पी ऑफिसला इथे निवेदन घेऊन आले आणि याची तपासणी डीवायएसपी साहेबांनी किंवा त्या स्तरावरच्या अधिकाऱ्याने करणं अपेक्षित आहे हे सांगण्यासाठी सर्व महिला वगैरे इथं आलेले आहेत. हे परवा दिवशी दुपारी दहा वर्षाची मुलगी भंगार वेचण्यासाठी जाऊ लागली, तिला हडको परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी दोन पोर तरुण तरुणांनी तिला उचलून नेलं आणि उचलून नेऊन तिला काही पाजून तिच्यावर अतिप्रसंग हडकोपशी जायगा कॅनलपशी कुठंतरी एक छोटा जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिला मारलंय आणि तिची अवस्था पाहायला तर फार दुर्दैवी आहे. एक दहा तिला फार म्हणजे इतक्या वेदना आहेत, मी प्रत्यक्ष त्या मुलीला भेटलेले त्या असहनीय आहेत. असला अत्याचार कुठेही झाला नाही पाहिजे.
आणि ज्यांच्यावर हा घडलाय तर ते लोक हे सहन करू शकत नाही. समाजामध्ये बहु व्यवस्था आहेत, पण सामान्य गोरगरिबासाठी लोक पुढे येत नाहीत, मोठ्यांसाठी लोक पुढे येतात. पण आम्ही ठरवलंय की गरिबावर अन्याय झाला नाही पाहिजे. पण ह्या बाबतीत मी एस पी साहेबांचं, डीवायएसपी साहेबांचं, अतिरिक्त साहेबांचं सुद्धा कौतुक करतो. त्यांनी दोन दिवसाच्या आत तो आरोपींना अटक केलेला आहे आणि योग्य दिशेने कारवाई त्यांची चालू आहे.